नमस्कार. कोड क्रमांक 70. माझ्या कवितेचे नाव आहे माझ्या पुरुष मित्र. असा पुरुष पुरुष व्यापे बाईचा आभाळ, नाही गावला कुणाला ज्याच्या काळजाचा तळ. बाप पहिला पुरुष येतो बाईच्या आयुषी, त्याच काळीज कठोर मन मेनाची गौशी, त्याच काळीज कठोर मन मेनाची गौशी. वाटी लावता लेकीला असा कोसळतो कडा, मंडपाच्या कनातीला सुढाळे रे चौघडा. वरी दगडा सारखा आत गुळाची रे ढेप, कसा घडविला सांग देवा पुरुषात बाप. असो लहान की मोठा दरे कर त्याची जाणीव, तुझ्या वाचुनी अपुरी दादा राखीची पुनव. देतो जगण्याला अर्थ जोडीदार आयुष्याचा, घेतो खांद्यावर भार भूत अन भविष्याचा. कधी पुंडलिक होतो कधी होई श्रावण बाळ, कर्तृत्वाने लेकराच्या होते ठेंगणे आभाळ. त्याच्या वाचून अपुरी आई होण्याची योग्यता, बाई वाचून अपुरी बाप होण्याची क्षमता. मित्र म्हणून जाणतो बाईपणाचा गाभारा, मित्र म्हणून जाणतो बाईपणाच्या जो कळा, त्याच्या आत मातृत्वाचा एक घडतो सोहळा. बाई अपुरी पुरुष, पुरुष पुराच बाई, जपू मैत्रीच हे नात वाद तंटा कुठे नाही. नको रोखूस नजर परक्याच्या अस्तुरीला, किती ठेवशी डांबून मृगाच्या रे कस्तुरीला. तुझ्या आडोशाला नाही तुझ्या बाजूला राहू दे, अशी सुरक्षा बाईला भर बाजारी लाभू दे. असं फुलाव निर्मळ तुझं माझं नात सख्या, तुझी माझी रे गिनती व्हावी लोकात मोजक्या. तुला बाईचा मैतर म्हणतील चार डोकी, नको म्हणू अक्का ताई म्हण हक्कान रे सखी. अशी निभव मैतरी माझ्या पुरुष मित्रा, युगायुगांनी सांगावा त्याचा आदर्श रे खरा. माझ्या पुरुष मित्रा मला कळवा पुरुष, तुला कळ यावी बाई. अशी समसमानता आज जगण्यात यावी. काळजात दाटे ढग तरी बांध पापणीला, कुणी घातली शपथ सांग तुझ्या आसवाला, कुणी घातली शपथ सांग तुझ्या आसवाला.
फार सुंदर, फार सुंदर.